नमस्कार, मशाल न्यूज चॅनलमध्ये आपलं स्वागत. खर्डीत मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे शिबिर संपन्न. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या संकल्पनेतून महिलांच्या सशक्तीकरणासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू करण्यात आली आहे. यासाठी खर्डी विभागातील तळागाळातील गोरगरीब माता भगिनींना या योजनेचा लाभ मोफत मिळावा म्हणून ग्रामपंचायत खर्डी सभागृहात शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी महिलांना अंगणवाडी सेविकांनी योजनेबाबत माहिती दिली. अर्ज तात्काळ भरण्यास स्थानिक शिवसैनिकांनी मदत केली. तीनशे वीस महिलांनी या योजनेचे अर्ज भरण्यात आले, अशी माहिती खर्डी सचिव निखिल बेनकुळे यांनी दिली असून यापुढेही या अर्ज भरण्याचे काम सुरूच राहणार असल्याचे त्यांनी सांगितले. या शिबिरासाठी शिवसेना विभाग प्रमुख दीपक हरड, खर्डी शहर प्रमुख प्रसाद झुंजारराव, उपशहर प्रमुख यतीन दांडगे, श्याम बागुल, सचिव निखिल बेनकुळे, खर्डी शहर महिला आघाडी प्रमुख वैशाली बेनकुळे, सचिव रेखा बागुल तसेच युवा सेना पदाधिकारी यांनी विशेष मेहनत घेतली. तसेच वसुधा दोंदे, अंगणवाडी सेविका खर्डी स्टेशन, राजश्री वाकचौडे, अंगणवाडी सेविका पंचशील नगर, ललिता बेनके, अंगणवाडी सेविका खर्डी गाव, संगीता जाधव, अंगणवाडी सेविका आनंदनगर, नमिता कांबळे, अंगणवाडी सेविका वारलीपाडा, कमल मुकणे, अंगणवाडी सेविका गवळीनगर, तंजीम शेख, अंगणवाडी सेविका उर्दू शाळा यांचे विशेष सहकार्य लाभले. या शिबिरामुळे सर्व शिवसेना पदाधिकारी यांचे तालुक्यात कौतुक होत आहे. News reporter Yogesh Shene, Mashal news network.